मध्यवर्ती महाराष्ट्र एकीकरण समितीच्या नेतृत्वाखाली या कन्नड सक्तीच्या विरोधामध्ये कन्नड सक्ती थांबवावी आणि मराठीला सन्मान मिळावा यासाठी निवेदन देण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालय येथे आलो होतो. आमच्या ज्येष्ठ नेत्यांनी ज्या पद्धतीने सांगितलं, ही कन्नड सक्ती ही बेकायदेशीर आहे, ही संविधानिक नियमांचं उल्लंघन आहे, त्यामुळे ही तात्काळ थांबवावी आणि मराठीला सन्मान द्यावा अशा पद्धतीचं निवेदन देत असताना डी सी सांगतात की मा-, माझं मा-, म्हणजे माझी भूमिका मी याआधी स्पष्ट केलेली आहे आणि मी माझ्या भूमिकेवर ठाम आहे. पण त्यांची ठाम भूमिका ही कुठेही प्रत्यक्षात कृतीत आणलेली दिसत नाही. त्यांनी त्यांची खरोखर मराठी भाषिकांच्या बाजूनं भूमिका असेल, बाजूने असेल किंवा न्यायी भूमिका असेल तर त्यांनी ही तात्काळ कन्नड सक्ती थांबवावी आणि आम्हाला न्याय द्यावा अशी विनंती करतोय. त्यांनी सांगितलं की दोन हजार चारचा कायदा हा मॉडिफिकेशनसाठी विड्रॉ करण्यात आलेला आहे. मग तो कायदा विड्रॉ क-, करण्यात आलेला असेल तर तो मॉडिफाय होईपर्यंत त्यांनी बोर्ड कसे काढून फेकू शकतात हा माझा त्यांना सवाल आहे. जर तो कायदा मॉडिफाय केल्यानंतर तुम्ही तो अंमलात आणणार असाल तर जुन्या कायद्याप्रमाणे आतापर्यंत जे चाललेलं आहे त्या पद्धतीनंच हे चाललं पाहिजे. ही साधी भूमिका ते त्या ठिकाणी अंमलात आणू शकत नाहीत काय, एवढंच त्यांना सांगतो. आणि तात्काळ ही कन्नड सक्ती थांबवावी आणि ते ज्या पद्धतीने सांगतायत की माझी भूमिका मी स्पष्ट केलेली आहे त्या भूमिके पद्धतीच्या पद्धतीनं त्यांनी वागावं एवढी विनंती त्यांना आम्ही करतो.
सबका साथ सबका विकास म्हणत आज अ, भाजपच्या नगरसेवकांची सत्ता महानगरपालिकेवरती आहे. काल महानगरपालिकेमध्ये जो प्रकार घडला, महाराष्ट्र एकीकरण समितीच्या नगरसेवकांनी त्या ठिकाणी मराठीमध्ये कागदपत्रांची मागणी केलेली असताना इतर मराठी भाषिक नगरसेवक शांत बसले होते. ज्या वेळेला सबका साथ सबका विकास असं भाजप घोषणा देत आहे, त्यावेळेला इथल्या मराठी भाषिकांच्या विकासांचा त्यांना अ, विसर पडतो. आणि त्याचबरोबर या राज्यामध्ये ज्या काँग्रेसची सत्ता आहे, ज्या संविधाना संविधान वाचवण्याचा आव हे काँग्रेस आणत असतंय, या ठिकाणी इथल्या मराठी भाषिकांना संविधानाने दिलेल्या अधिकाराखाली सुद्धा जगू देत दिलं जात नाही. यासाठी हे काँग्रेस सरकार मराठी भाषिकांना त्यांचे न्याय हक मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार आहे का? दरवेळेला इथल्या स्थानिक मराठी भाषिकांनीच इथल्या मरा मराठीच्या मुद्द्यावरती आवाज उठवावा आणि इतर पक्षातील मराठी भाषिकांनी शांत राहावं, हे कुठंतरी मान्य क मान्य होणार नाही आहे. त्यामुळे इतर पक्षांमध्ये जे मराठी भाषिक विखुरलेले आहेत त्यांनी या सऱ्या सरासर गोष्टींचा विचार करावा आणि महाराष्ट्र एकीकरण समितीच्या मागे राहावं. इथल्या मराठीचं मराठीची जपणूक इथल्या महाराष्ट्र एकीकरण समितीनेच केलेली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा मराठी भाषिक आणि महाराष्ट्र एकीकरण समितीच्या मागे राहून समितीची ताकद वाढवण्याची गरज आहे.
मध्यवर्ती महाराष्ट्र एकीकरण समितीतर्फे जिल्हाधिकाऱ्यांना बेळगावात चाललेल्या कानडी सक्तीबद्दल, विशेषतः कॉर्पोरेशन आणि मराठी इंग्लिशमधले बोर्ड काढून फक्त कानडी लिहायचं जे चाललं आहे त्याच्याबद्दल विरोधात निवेदन देण्यात आलं. त्यांना लिंग्विस्टिक मायनॉरिटीप्रमाणे आम्ही बेळगाव जिल्ह्यामध्ये एकवीस टक्के आहोत, त्यामुळे लिंग्विस्टिक मायनॉरिटीचे अधिकार आम्हाला मिळावेत या दृष्टीनं, जे हक्क आहेत ते मिळावेत या दृष्टीनं निवेदन देण्यात आलेलं आहे. त्या दृष्टीनं डी सी काय म्हणाले की लिंग्विस्टिक मायनॉरिटी कमिशनरबरोबर जी मिटिंग झाली त्या मिटिंगमध्ये मी उघडपणे माझं मत सांगितलेलं आहे, परंतु ज्या सर्क्युलरप्रमाणे तुम्ही ही जी अंमलबजावणी मागता ते सर्क्युलर गव्हर्नमेंटनं मागे घेतलं आहे. तेव्हा त्यांना मी प्रश्न केला, दोन हजार चारला ते सर्क्युलेशन मागून घेतलं आहे आणि मागे घेण्याचं कारण काय, सुधारणा करून योग्य अंमलबजावणी असं लिहिलं आहे. म्हणजे एक एवढी एकवीस वर्ष लागतात काय? तर त्यावेळेला तो म्हणाला की आम्हाला टाईम लिमिट नसतंय, पण त्यांनी डेडलाईन्स दिले नाही तर आम्ही त्यांना डेडलाईन्स देतो आणि येत्या दहा दिवसामध्ये जर ही कन्नड सक्ती आली नाही तर आम्ही मोर्चाकडून आमच्या जाहीर भावना ज्या आहेत त्याचा उद्रेक झाला तर त्याची जबाबदारी मात्र प्रशासनावर राहील.
Withdrawn for modification, it's not cancelled order, it's withdrawn for modification. ठीक है, उसको रहने दो. तब उसके पहले का ऑर्डर जो नाइनटीन नाइंटी नाइन का ऑर्डर था, जो नाइनटीन नाइंटी वन सेंसस के ऊपर बेस्ड था, will that prevail or not is the question.
ते पहले का ऑर्डर
I have asked the government for.
but sir you see sir.
sir, उसके ऊपर मैं एक ही बात बोलना चाहता हूँ सर, क्या हुआ है कि नाइनटीन नाइंटी वन के सेंसस के आधार पे उन्होंने वो स्टेटमेंट इशू किया टू थाउजेंड फोर में. उसके बाद में क्या हुआ sir, pertaining to Belgaum and Khanapur taluka, they are not been bifurcated और they have not been broken pertaining to only.
अरे, मुझे पूरा ऑर्डर पता है.
मैं वही बोल रहा हूँ ना sir, वही बोल रहा हूँ ना सर, लेकिन क्या है, लेकिन अगर बेलगाम नहीं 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 सर, बेलगाम बेलगाम और खानापुर तालुका ही
I know the whole order. मुझे क्यों आप बाद में मीडिया में बोल लो ये सब. सुनो मेरी बात, सुनो, मेरे को पता है. जब आपके डी सी को पता है, मैंने ओपनली बोला है, कोई डी सी अब तक ऐसा बात नहीं किया है. मैं जो बोल रहा हूँ सुनो, मैं सुनो मेरी बात, मैं बोल रहा हूँ कि नाइनटीन नाइंटी नाइन ऑर्डर प्रिवेल होता है नहीं होता है, मैंने सरकार को पूछा है. Will wait.
Belgaum शहरामध्ये जे स्थानिक स्वराज संस्था आहेत त्यांचा जे एक्झिक्युटिव्ह हेड आहेत, म्हणजे फॉर एक्झाम्पल कॉर्पोरेशन कमिशनर असून देत, जिल्हा पंचायतचे सीईओ असून देत किंवा एखादा ग्रामपंचायतचे पीडीओ असून देत, ते गेल्या एक महिन्यापासून ज्या वेळेला कन्नड प्राधिकरणाची बैठक बेळगावमध्ये झाली तेव्हापासून बेकायदेशीर कृत्य करत आहेत. आणि जे स्थानिक संस्थाचे जे फलक होते ते तीन भाषेमध्ये लिहिण्यात गेले होते की मराठी, कन्नड आणि इंग्लिश. त्यातला तो मराठी मुद्दा ते बेकायदेशीर ते काढून कर टाकत आहेत. त्या विरोधात आम्ही आज जिल्हाधिकाऱ्यांना भेटण्यासाठी आलो होतो. वास्तविक जिल्हाधिकाऱ्यांना जाणीव करून दिली की कर्नाटकामध्ये Karnataka Official Language Act Local Authorities एकोणीसशे एक्क्याऐंशी पारित झाला आहे आणि त्या कायद्यानुसार कलम दोन बी नुसार एखाद्या प्रभागामध्ये जर लिंग्विस्टिक मायनॉरिटी पॉप्युलेशन स्पीकिंग, म्हणजे फॉर एक्झाम्पल आता बेळगाव शहरामध्ये जर विचार केला तर तिथं मराठी भाषा ही बहुसंख्य बोलली जाते. असं असताना जरी राज्याची भाषा कन्नड असली तरी त्या प्रभागामध्ये जिथं ती भाषा पंधरा पे पंधरा टक्केपेक्षा जास्त बोलली जाते तिथला कारभार हा त्या भाषेमध्ये करावा. परिपत्रकं असून देत, आपले ते महत्त्वाचे बोर्ड असून देत, ते त्या भाषेमध्ये लिहावा असा हा कायदा आहे. आणि तो कायदा आज तगत अस्तित्वात असून सदर कायदा आज पण रिपील झालेला नाही. त्यासाठी आज तगत जे महानगरपालिकेचे आयुक्त जे आहेत ते बेकायदेशीररित्या जे कृत्य करत आहेत ते बेकायदेशीर राहते, त्याची जाणीव आणि त्याच्यावर कारवाई करावी असं सांगण्यासाठी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आलो होतो. जिल्हाधिकाऱ्याने आमचं निवेदन घेतले आणि त्यांनी सांगितले की मी सदर घटनेबद्दल सरकारला कळवलेलं आहे, पण भविष्यामध्ये एक पंधरा ते वीस दिवसामध्ये मी तुम्हाला काय ते पुढची कारवाई कशा पद्धतीने करण्यात येईल सांगतो. परंतु आज मला जनतेला सांगायचं आहे की आज कर्नाटक सरकार कुठला तरी एखादा जिओ काढून जर लोकांची दिशाभूल करत असेल तर तो चुकीचा आहे. कायदा आहे, विधिमंडळ आहे, संविधान आहे, त्या संविधानापासून चाललं पाहिजे आणि बेळगावच्या जनतेनं जाणून घेतलं पाहिजे की जिथं जिथं आम्ही मराठी भाषा ही पूर्वीपासून बोलली जाते आणि त्या मराठी भाषेमध्ये जाणून घ्यायचा, त्या मराठी भाषेमध्ये कारभार करायचा महानगरपालिकाच्या आयुक्तांचा तो <clears throat> कर्तव्य आहे, ते कर्तव्य त्यांनी पार पडावं. यदा कदाचित ते कर्तव्यामध्ये कसूर होत असतील तर पुढील भविष्यामध्ये आमचा महानगरपालिकेला घेराव असेल आणि त्यासाठी सर्वस्व तिथल्या आयुक्त जबाबदार असणार आहेत असं सांगतोय आणि थांबतोय.